असं फुशारकी कधी गाजवली नाही. आम्ही आमदार आहे म्हणून काही केलं नाही किंवा कोणाला धमक्या दिल्या नाहीत. गावात असून द्या, तालुक्यात असून द्या, कुठेही असून द्या किंवा एखाद्या कर्मचाऱ्याला असून द्या, अधिकाऱ्याला असून द्या, कधी वायपट बोलणार नाही.
यातनच दिसतंय की
राजू शेट्टींना आबांचा पाठिंबा त्या काळात चालला. त्यावेळेला आबा कारखानदार आबा कारखानदार आहे, हे आहे, त्यांचे वडील व्हाईस चेअरमन आहेत, हे त्यावेळेला त्यांना दिसलं नाही. आणि ह्याचा उपचार व्यवस्थित झालं पाहिजे. रात्री दीड वाजेपर्यंत आबा तिथे थांबले तिथे, त्याला साप चालव त्याला, आणि दीड वाजता ते त्यानंतर आबा तिथनं गेले, दुसरी सकाळी नाही आबा तिथे गेले.
पिन आबांनी मदत केलेली कुठं सांगेना तर आबाने आपल्याला बाबा दोन चार इलेक्शनला आपल्याला एवढं मतदान दिलं, मग ते आपण आपण आबाच्या जीवावर मत निवडून आलो सत्यजित पाटलांच्या या शाहूवाडी तालुक्यावर आणि पन्हाळा तालुक्यावर. हे कुठं आता भाषणात सांगेना तर.
आमच्या आबांच्यासाठी चार नंबर लकी आहे. दोन हजार चारला ते आमदार झाले, दोन हजार चौदाला बी आमदार झाले आणि दोन हजार चोवीसला पण खासदार होऊन होते.
त्यावेळेला कावीळच्या साथीमध्ये आबा नऊ किलोमीटर चालत गेले होते, नऊ किलोमीटर. वस्त्यावरल्या धनगरांचं प्रेम आहे त्यांच्यावर.
आणि आमच्या आबा असं आहेत की हात दाखवा आणि आमदार थांबवा. आणि
दर्शक हो नमस्कार, डिजिटल कोल्हापूरमध्ये मी सरदार जाधव आपल्या सर्वांचं स्वागत करतो. हा एपिसोड एक वेगळा असणार आहे आणि या नेत्यांचे व्यक्तिमत्वाचे पैलू काय आहेत, तेच व्यक् व्यक्ती उमेदवार म्हणून का असावेत, खासदार म्हणून का निवडून यावेत, हे त्यांच्या जवळच्याच लोकांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत. त्या आज आपण सरूड या गावी आलो आलेलो आहोत, कारण सरूडचे सत्यजित आबा सरुडकर जे माजी आमदार आहेत आणि त्यांना सध्या शिवसेना ठाकरे गटाकडनं महाविकास आघाडीकडनं तिकीट देण्यात आलेलं आहे. मशाल चिन्हावरती ते आता निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधात विद्यमान खासदार धैर्यशील मानेदादा आहेत आणि माजी खासदार राजू शेट्टी साहेब पण आहेत स्वाभिमानी पक्षातनं. या प्रत्येकांचे वेगवेगळे व्यक्तिमत्वाचे पैलू आहेतच, परंतु सत्यजित आबांच्या व्यक्तिमत्वाचे पैलू वेगळे काय आहेत ते जाणून घेण्यासाठी त्यांच्या गावी आलोय. परंतु तुम्ही सर्वांनी त्यांच्या जवळून काम केलेलं आहे, त्यांच्या सोबत राहिलेलं आहात, त्यांच्या अडीअडचणी असतील किंवा त्यांनी आमदार असताना केलेली कामं, ते कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी धावून जातात, आत्ता खासदारकीसाठी का ते एलिजिबल आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्हालाच माहीत आहेत, याच आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. तुम्हाला काय वाटतं की त्यांच्या व्यक्तिमत्वाचं तुम्हाला भावलेली कुठली गोष्ट आहे?
अं, आबांचं आबा बी एस सी ॲग्री आहेत, एका शेत हा शिक्ष सुशिक्षित शिक्षित आहेत आणि एका शेतकरी कुटुंबातील आबा आहेत.
शिक्षित आहे,
आणि आबा म्हणजे अं, की प्रत्येक सुखदुःखात आबा प्रत्येकाच्या ठिकाणी जात असतात. कारण अं, दुसरी गोष्ट अशी की अं,
म्हणजे जनतेच्या ज्या काही अडीअडचणी असतात, त्यांचे काही प्रॉब्लेम्स असतील, सुखदुःख असतील, तर प्रत्येकाच्या घरी जाणं येणं त्यांचं असतं.
अडचणी आहेत. घरी घरी जाणं जाणं
खूप साऱ्या उमेदवारांचे हे एक स्किल असते की बाबा छोट्या मोठ्या गावामध्ये सुद्धा काही झालं तर ते स्वतःहून तिथं जाणं, त्यांच्या गाठीभेटी घेणं हे करत असतात. तर त्यातलं हे एक त्यांचं कौशल्य आहे म्हणा किंवा त्यांची ती संवेदनशीलता आहे की त्या लोकांच्यापर्यंत ते पोहोचतात, ही तुम्हाला भावलेली गोष्ट आहे.
भावलेली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की आबा पंचायत समिती जिल्हा परिषदपासून आमदारकीपर्यंत आबांनी चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि पुढं हा, त्यामुळं लोकांचे काय प्रश्न आहेत या आबांना पूर्ण जाणीव जाणीव आहे.
हां, प्रत्येक पायरीनं पुढे आलेला हा नेता आहे, त्याची जाणीव.
आणि चांगला आमदारकी आबांनी दोन वेळा जे अ, काम केलेलं आहे त्यावेळेला महाराष्ट्रातून जास्तीत जास्त निधी आणायचं काम आणि अ, मतदारसंघात काम करण्याचं काम अ, अ, अ,
नाही, मला हा एक प्रश्न घ्यायचा आहे, आपण अजून पहिलं व्यक्तिमत्वाचे पहिले बघू, कारण याच्यावरती खूप खूप प्रश्न उठवले जात आहेत आता विरोधकांकडून.
हा.
त्यांच्याकडून
आणि जे विरोधक जे आहेत
ज्यावेळेला ज्यावेळेला कावीळची साथ होती धनगरवाड्यावर राघूच्या, त्यावेळेला कावीळच्या साथीमध्ये आबा नऊ किलोमीटर चालत गेले होते. नऊ किलोमीटर डॉक्टर वगैरे सगळ्यांना घेऊन तिथं रस्ता नसताना आबा नऊ किलोमीटर त्या धन- राघूच्या धनगरवाड्यावर चालत गेले होते आमदार असताना.
का तिथं असताना, आमदार असताना.
आणि तिथल्या लोकांनी जवळ करून औषध उपचार करून तिथनं नऊ किलोमीटर खाली चालत आले. असा एक सर्वसामान्यातला नेता आहे आबा. म्हणजे जनसामान्यांचं प्रेम आहे, वाड्या वस्त्यावल्या धनगरांचं प्रेम आहे
त्यामुळे जनसामान्यांचं प्रेम त्यांच्यावरती इतकं दिसतंय.
आणि आमच्या आबा असं आहेत की हात दाखवा आणि आमदार थांबवा.
त्यांच्यावर.
आणि आबांच्या ऑफिसमध्ये एखादा जनसामान्य कार्यकर्ता आल्यानंतर त्याला कुठल्याही भेटीची, अपॉइंटमेंटची, कागदावरती अशी कुठलीही थांबण्याची म्हणजे वेटिंग वेटिंग थांबता येत नाही.
डायरेक्ट आबांना भेटतात, डायरेक्ट आबांना.
डायरेक्ट आबांना संपर्क करण्याची आमच्या इकडं आबांना हे आहे.
म्हणजे दोन गोष्टी तर आता एवढ्यातनं कळाल्या की त्यांची उपलब्धता जनसामान्यापासून प्रत्येकाला एकदम इझिली अवेलेबल आहेत आणि दुसरं की कामांचा, जसं तुम्ही म्हटलात की कामंही खूप सारी करतायत, आमदार असताना त्यांनी कामं खूप मोठी मोठी केलेली आहेत. याच्या व्यतिरिक्त अजून एक नेता म्हणून त्यांच्या व्यक्तिमत्वाचा पैलू काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
आबा हे एक सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे. कारण सर्वसामान्य ज्या अ, अ, म्हणजे उमेदीनं ज्या अ, आपलं कामासाठी इथं आल्यानंतर माझं काम व्हावं यासाठी ज्यावेळी सर्वसामान्य इथं येतो त्यावेळी आबा हा दुसऱ्या गटाचा आहे, कुठल्या गटाचा आहे असा कोणताही भेदभाव न करता प्रत्येक व्यक्तीचं आणि प्रत्येक माणसाचं आबांनी काम केलेलं आहे.
तालुक्यात सुद्धा, शिराळा तालुक्यात विश्वास सहकारी सहकार माध्यमातून आबा दादा दा आबांचे वडील व्हाईस चेअरमन गेले पंचवीस तीस वर्ष तर आहेत, पंचवीस तीस पंचवीस तीस.
त्यामुळे एक लोकांच्यात ओळख आहे.
त्यामुळं त्या कार्यक्षेत्रात आबांचा आणि दादांचा एवढा जनसंपर्क आहे की एक चांगली माणसं म्हणून त्यांचा फार
मला तुमच्यातल्या ज्या एका कार्यकर्त्याने याचं उत्तर दिलं होतं की आबा किंवा त्यांची इतर गोष्टी आहेत त्या कधी सोशल मीडियावर तेवढे ऍक्टिव्हली टाकत नाहीत, त्यांची कामं आणि इतर गोष्टी त्यांचा ते काय म्हणतात ते एक भडकपणा करणं त्यांना कधी आवडत नाही, त्यामुळे ते लोकांच्यापर्यंत पोहोचले नसतील, एक कामामध्ये बिझी असतात. तुम्हाला भावलेल्या काय गोष्टी आहेत?
आबा हे काम आबांचं चांगलं आहे आणि अं, शेतकरी आहेत, हाडाचे शेतकरी आहेत. दररोज सकाळी सहाला उठून ते रानात असतात. पार आमचं पाच किलोमीटर रान आहे, पाच किलोमीटर ते दररोज सकाळी चालतात. आणि प्रत्येक कुठल्या ऊसात कुठं कुठल्या सरीला कुठल्या सरीला तण आहे हे येऊन ते सांगतात, म्हणजे का आपल्या कामगारासनी ह्या ऊसात बाबा ह्या सरीला अमुक अमुक सरीला तण आहे. हे असं शेतकी हा शेतीमध्ये नाल जुळलेला नेता आहे.
म्हणजे शेती मातीशी नाळ जोडलेला नेता आहे.
आणि शेतकरी म्हणजे असं आहे की- की त्यासनी काय हेच नाही. मग पुन्हा एक पंचेचाळीस मशीनचा गोटा होता, कृषी कॉलेज आमचं होतं त्यावेळी पंचेचाळीस म्हशीचा गोटा होता. सकाळच्या बारी ती चारला जायची ते सगळे देखरेख करण्यासाठी. तिकून पुन्हा मग एक केळीची बाग होती, केळीची बाग हा शेती प्रयोग करायचा हा आबान खातं सगळं स्वतः करीत्यात, म्हणजे रोपं लागण म्हणा सगळी स्वतः सगळं करणार.
म्हणजे शेतीना शेतीमध्ये वेगळे प्रयोग करायची पण आबांना आवड आहे. हम्म. हम्म. हम्म.
आणि केळ केळीची बाग केली ती एक वर्षी केळीची बाग बुडली ती, पण त्या केळीच्या बागेत जाऊन पाण्यातनं जाऊन कमरेएवढ्या खांद्याएवढ्या पाण्यातनं जाऊन तिने सुरळ्या बांधल्या त्या केळीच्या.
हम्म. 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 बर.
असा एक शो शेतकरी सत्यजित पाटील आहे.
म्हणजे ही तुम्ही बघितलेली गोष्ट आहे, तुम्हाला भावली.
मी बघितलेली गोष्ट आहे, कारण की आम्ही चोवीस तास संघ असायचा त्यांच्या.
हां. नाही, आता प्रचारात सुद्धा लोक बघतायत तीच लोक गोष्ट मे बी सगळ्यांना भावते की बाबा ते आपल्यात बसून आपल्या पंक्तीला बसून काय बरं घोड्यावरती बसून बोलणारा माणूस आहे.
गोंगड्यावर बसून जेवतात.
तुम्हाला कुठली अशी भावलेली गोष्ट आहे आबांची?
आबा एक शेतकरी आहेत आणि त्यांच्यासाठी आम्ही लहानपणापासून आम्ही बघतोय की हे राजकारण वगैरे म्हणा, लहान मुलांना म्हणा किंवा थोड्या मोठ्यांना, म्हाताऱ्या माणसापर्यंत आबांची सगळ्यांना जाण आहे आणि आबा कसे आहेत काय आहेत हे सर्वांना माहिती आहे. आणि पूर्णपणे शिकलेला व्यक्ती आणि शिकलेले म्हणजे जास्त असं त्यांना माहिती आहे, शिक्षण पण झालं आहे, शेतीचा अभ्यास आहे त्यांना, त्यामुळे ते शेतकऱ्यांचे नेते म्हणजे गोरगरीब जनतेचे नेते आहेत ते. शेतकऱ्यांनी भूलथापा देणारे नेते नव्हेत. शेतकऱ्यांना चांगलं विश्वासात घेऊन त्यांचं काम करणे किंवा त्यांचा बाबा कुणाची काय अडचण आहे काय आहे सर्व जाणणारे व्यक्ती असा आबा आमचे नेते आहेत.
एकंदरीत आबा शेतकरी म्हणून कसे आहेत, आमदार म्हणून कसे होते आणि किती संवेदनशील माणूस आहे, लोकांच्यात मिक्स होतात, याची याची आपण घेतलाच लेखाजोखा. परंतु मला अजून खूप सारे प्रश्न आहेत. हा बेसिक तुमच्याकडनं बोला.
एक मिनिट सर. म्हणजे आबा एक सामान्यचे कसे हे आहेत, सामान्य नेतृत्व कसं आहे हे जर सांगायचं म्हटलं तर माझं स्वतःचं उदाहरण सांगतो. एकतीस मे एकतीस जुलै दोन हजार पाचला ज्यावेळेला महापूर आला होता त्यावेळेला महापुरामध्ये आमच्या घराची भिंत पडली होती. त्यावेळेला माझा पुतण्या त्या घराखाली सापडला होता. त्यावेळेला नुसता एक फोन केला तर आहे या कपड्यावर म्हणजे लुंगीवर, म्हणजे अजूनही आमच्या अंगावर त्यावेळेचं शहर अंगावर होतं, तर लुंगीवर आहे त्या प्रती गावातली जी होती ती पोरं घेऊन आबा स्वतः त्या मुलाला काढायला आलते. ही एकतीस जुलै दोन हजार पाचची महापूर. म्हणजे असा हा सर्वसामान्य म्हणतात तो
म्हणजे फोन करून अधिकाऱ्यांनी किंवा लोकांना सांगणं असं करण्यापेक्षा स्वतःच धावणारे नेते आहेत असं
स्वतःहून लुंगीवर आलते, लुंगीवर आलते, ते अजून माझ्या फोटो सुद्धा आहे. म्हणजे असं सर्वसामान्य जे आम्ही जे प्रत्येक वेळा उल्लेख जे लोक करतात त्याचं स्वतःचं ज्वलंत उदाहरण माझं आहे.
मला असेच मुद्दे पाहिजेत की बाबा नेत्याच्या पाठीमागे उगाच का जायचं, काहीतरी त्याच्या गोष्टी आपल्याला भावलेल्या असायला पाहिजे, प्रामाणिक आहेत.
म्हणजे असे हां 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 काय ते मग ते सामान्य म्हणजे ह्याचं उदाहरण मी माझं स्वतः सांगतो. त्याच्या ढिगाऱ्याखाली माझा पुतण्या सापडला होता, त्याचा जीव धोक्यात होता आणि होताच. त्यावेळेला पोरं चार घेऊन स्वतःहून लुंगीवर आलते ते, साडेआठ नऊची गोष्ट संध्याकाळची होती. ढिगाऱ्याखाली सापडले, त्या पोराला काढलं आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून घेतलं. म्हणजे असं अशा ह्यातलं सामान्य माणसातलं हे जे म्हणतोय हे कधीच आयुष्यात आम्ही आमच्या ह्याच्यातनं विसरू शकत नाही.
ही आपण कधी विसरू शकणार नाही. बरोबर आहे, ही भावणारी ऑफकोर्स गोष्ट असणार आहे.
दुसरी गोष्ट मला एक सांगायचं, आता आंदोलन राजू शेट्टींचं वगैरे चाललंय, म्हणजे कारखानदारीचा आता विषय तुम्हाला सांगतो.
हा,
आज तुम्ही शंभर रुपयासाठी तुम्ही आंदोलन केलं, आत्ताच्या ह्या वर्षीचा सीझन घ्या तुम्ही, पंधरा वीस दिवस आमचा सीझन लेट चालू
ऊस दरवाढीसाठी.
पुढे ढकलला, पुढे गेला सीझन, त्यामुळं लोकांचं ऊस तुटलं नाही आणि पेटवून द्यायला लागलं, म्हणजे शेतकऱ्यांचं जास्त नुकसान झालं, त्यामुळे
झाला, पुढे गेला, त्याच्यामुळे लोक लोकांचं ऊस वेळेत तुटलं नाहीत आणि पेटवून द्यायला लागलं. आणि ऊस नंतर वाहनं पेटवून देणं किंवा हे आता ही वाहनं आहेत ती कोणाची आहेत? शेतकऱ्यांचीच आहेत ना.
शेतकऱ्यांचं नुकसान.
ते नुकसान कोणाचं आहे? हे शेतकऱ्याचं आहे. म्हणजे असं जे हे भुलभुले चालू आहे असला आमचा हा नेता नव्हे.
जेवढी वैयक्तिक जी कामं केली, साधा कोणाचा फोन गेला, आबा कामात असलं परत आबांचा फोन येतो, हा काय काम आहे तुमचं सांगा, काय अडचण आहे तुमची सांगा, असं म्हणणारा महाराष्ट्रातला एकमेव नेता असेल की परत फोन करणारा एकमेव नेता महाराष्ट्रातला.
हे आता म्हणले ते बरोबर आहे. आबा असे व्यक्ती आहे की त्यासनी बाबा इथं भेटायला आलं की पी ए बी ए काय लागत नाही, डायरेक्ट आबासनी भेटलं तर त्या माणसानी चालतं.
आणि
ही गोष्ट लय ठिकाणी ऐकली मी.
हा, डायरेक्ट भेटायचं आबासनी, आबासनी पी ए लागत नाही
फोन केला तरी
आणि एक आबांना आबांना एक सवय आहे, आबांनी एवढी जेवढी कामं केलीत ह्या शाहूवाडी पन पन्हाळा तालुक्यात एवढी विकासाची कामं केलीत, पण सोशल मीडियाच्या माध्यमातून माझा प्रसार व्हावा, माझं जास्तीत जास्त नाव व्हावं किंवा मी सोशल मीडियात यावं, फोटो सेशन करावं, मी हे काम केले, मी ते काम केले, असं करावं तसं करावं आणि जाहिरात द्यावी, असलं आबांच्या डोक्यात काही सुद्धा नसते.
वगैरे काय लागत नाही. आणि असा आबा असे आहेत, तुम्ही कुठल्याही ह्या डोंगर भागात जावा आणि कुठल्याही गावात विचारा आबा आमच्या उंबऱ्यापासून आल्यात का नाही, तिथला माणूस कुठलाही ह्या डोंगर भागात सांगणार नाही. आबा म्हणणार आमच्या चुलीपातूर येऊन आबा गेलेला आहे. दुसरं नेतं असं हा दुसरं नेता एक नेता कुठं हे डोंगरात नाही ते ह्याच्यात गेलेला आहे का विचार.
त्यामुळे इकडच्या लोकांची फार जवळीकता निर्माण झाली.
आज तुम्ही धनगरवाड्यावर जर गेले की आबा म्हटले की प्रत्येक बारक्या पोरापासून अगदी वयस्कर माणसापर्यंत जर कोणाला विचारलं आबा आबा म्हटले की प्रत्येक जण असा लंगोटी आवळून आबा इथे भेटायला आबाला, कारण त्यांचं ढोल सुद्धा आबांनी स्वतः वाजवले. आम्ही बघितले, आम्ही स्वतः आबांच्यावर गेलो होतो. एवढा सर्वसामान्याचा नेता देऊ.
एक धनगरवाड्याला छोटासा व्हिडिओ आहे, आता हे म्हणलेत का नाही, एक वयस्कर व्यक्ती
म्हणजे आबांना भेटायला आलेले आहेत.
नाही नाही आमची पोरं गेलते
गजापूर टेंभुर्णीवाडी.
हा.
मला बरं नाही, तब्येत ठीक नाही, डाऊन झालं.
हा.
तो यंदा आबा आबालाच आम्ही ठरवलेला आहे.
शंभर टक्के, शंभर टक्के आबा.
हा, आणि शंभर टक्के आम्ही मतदान त्यांना हक्क गजापूर करणार आहे त्याला.
बर, म्हणजे एवढं प्रेम लोकांच्या दा
Okay okay.
डो डोंगर कपारी.
आबाला सांगतो तुम्हाला भेटायला इकडं.
हा हा.
आम.
एक
सर मला एक सांगायचं आहे, आता काल परवापर्यंत आबा शेट्टी साहेबांना चांगले होते आणि ज्यावेळी आबांची उमेदवारी डिक्लेअर झाली त्यानंतर आबांच्यावरती टीका करायला लागली.
हम्म.
म्हणजे किंवा गेल्या वेळेला जे खासदार होते ते खासदारांनी त्यांची भाषणे जर काढली तर आबांचं इतकं कौतुक केले, म्हणजे तो आबांची उमेदवारी झाल्यानंतर तुम्हाला आबांना टीका वाईट दिसायला लागले.
वाईट दिसायला लागलाय. म्हणजे एकंदरीत दोन्ही उमेदवारांनी आबांची स्तुतीच केलेली आहे.
आबांच्या स्तुती केली चांगली
आणि दुसरा मुद्दा तुम्ही जो हा मुद्दा बरोबर आहे की बाबा महाविकास आघाडीनं शेट्टी साहेबांना सपोर्ट केला असता तर आबांच्यापासून इतरांची मतं आणि हे जे नेते आता इकडे आहेत यांचा सगळा सपोर्ट चालला असता, परंतु आता का वाईट आहे असं तुम्हाला म्हणायचं?
तर आबा चांगले,
आणखीन एक दुसरा मुद्दा, एकदा एखादं माझं नाव समजा सर्जेराव डाकवे, तर एकदा नाव त्यांच्या लक्षात आलं की तो पाच किंवा म्हणजे कधीही न विसरणारा असा हा महाराष्ट्राचा एकमेव आमदार असा होतो.
किंवा सहा महिन्यांनी जरी व्यक्ती पुढे आली
तुम्ही सहा महिन्यानं वर्षांतर विचारलं तर तो सर्जेराव डाकवे म्हणूनच नाव हाक मारणार.
त्यांचं नाव
असं त्यांचं एक नावानिशी हाक मारणारा असा महाराष्ट्राचा एकमेव नेता म्हणजे इतके बुद्धी हा
अतिशय एकच
जमिनीवरती राहणारे.
असं नावानं कुठे.
वेळा भेटले तरी नावानुसार हाक मारणार.
मला याच बोला बोला बोला, कारण आम्हाला हेच वेगवेगळे व्यक्तिमत्वाचे पैलू आबांचे पाहिजेत. या बाजूने या, असं बोला.
आता आबांचे वडील कारखान्यावरती व्हाईस चेअरमन म्हणून काम करतात, गेली वीस वर्ष पंचवीस वर्ष आहेत. आम्ही कारखान्या संदर्भात काही काम घेऊन आलो किंवा काय, तर माझा एक मित्र शिराळचा होता, त्याच्याबरोबर मी आबांना भेटायला आलतो. तर आबा म्हणजे या सरकार या, काय काय नाही म्हणलं, आलतो काम होतं म्हणून. म्हणजे ही व्यक्ती कोण आपल्या तालुक्यात नाही, पण तो शिराळ्यातला म्हणून असताना आबांनी कसं ओळखलं तो शिराळचा आहे म्हणून, शिराळा तालुक्यातला म्हणून का ओळखलं की आबांना शावडे तालुक्यातला माणूस माणूस ओळखतोय, सगळी चेहरे माहिती आहेत.
बऱ्यापैकी चेहरे चेहरे माहित आहेत.
म्हणून त्यामुळं आबा असे जे व्यक्तिमत्व आहे की एकदा माणसाला भेटले की ते
कारखान्याचा विषय काढला म्हणून मी पुढला प्रश्न विचारतो की मग आबांना कारखानदारांचा नेता म्हटलं जात आहे, आता सध्या आरोप करले जात आहेत.
हा विचार आहे, आरोप करू द्यात, आरोप करणारच काय आरोप करू द्यात, पण आबांचा कारखान्याशी काही संबंध नाही, काही संबंध नाही,
हा
आबांचा का कारखान्याशी काही संबंध बी नाही.
आबा
कारखान्याशी काही संबंध नाही. आबा हे
आबा साधे संचालक
आणि.
गोरगरिबांचे आमचे नेते.
आबा साधे संचालक पण नाही त्या कारखान्यात आणि काहीच नाहीत. आबांचा कारखान्याशी कुठलाही संबंध नाही.
आबांच्यावर.
खासदार व्हायला पाहिजे असं वाटतंय. भावलेल्या काही गोष्टी असतात प्रत्येक जण.
गेल्या आता वीस वर्षे मी राजकारणात आहे. गेले वीस वर्षे मी आबांच्या सानिध्यात आहे.
हा,
आबा व्यक्तिमत्व असं आहे की प्रामाणिकपणाला प्रामाणिकच करणार. तुमच्या जनतेला आज जर काय त्यांच्यावर अन्याय होत असेल तर त्याला अन्याय होऊन देणार नाहीत. मग कुठेही असून दे, गोरगरिबाला असून दे.
कुठली घटना एखादी अशी आठवते की ज्यांनी जिथं आबांचा असा पुढाकार तुम्हाला खूप भावला होता?
हां, अशा घटना बऱ्याचशाच आहेत.
कुठली घटना एखादी आठवते?
म्हणजे गावात आहेत. गावात काय गोरगरिबाला एखादा आजारी पडला तर स्वतःची गाडी घेऊन दवाखान्यात जाणारा माणूस आहे. दुसरं म्हणजे राजकारणात राजकारणात तुम्हाला सांगतो, आबांच्या वडिलांनी आवाडे साहेब खासदार झालेत, त्यांनासुद्धा मदत मोठी केल्या. बाळासाहेब माने यांना मदत केल्या, म्हणजे दोन वेळा का तीन वेळा मदत केल्या. माने वहिनींनी केल्या, आता धैर्यशील मान्यांना सुद्धा केल्या. आणि त्यावेळी धैर्यशील मान्यांना अशी केल्या की जीवाचं रान केले, पदरचं पैसे खर्च करून प्रचार केला आहे तालुक्यात.
हो, आता त्यांनी सांगितलं की स्वतः मताधिक्य मिळवून द्यायला पुढाकार घेतला.
हा, आणि तालुक्यात शाहूवाडी तालुक्यात एकमेव मताधिक्य देण्याचं त्यांना निवडून आणायचं काम आबांनी केले. हे स्वतः धैर्यशील माने सांगतात. आज तुम्ही तिचे व्हिडिओ बघा, धैर्यशील माने स्वतः स्टेजवर म्हणल्यात, मी खासदार झालेला नाही, सत्यजित पाटील आबा खासदार झालेत, आबा खासदार मला आबांनी केले. मी आत्ता तुम्हाला कुठेही मला न्या
म्हणजे आबा एकंदरीत ज्या ज्यावेळी कुठली जबाबदारी येईल त्यावेळी ती निस्वार्थीपणे पार पाडतात.
पार पडायचे.
ते हा म्हणजे पक्षाची असेल कुठली असेल ती निष्ठेने पार पाडायची, यासाठी ते ती भावणारी गोष्ट असते.
धैर्यशील माने कधी म्हणजे एक एका एक मला वाटते सभा केली असेल तेव्हा नाहीत, हे सगळं आबानं शाहूवाडी तालुक्यात हँडल केले. शाहूवाडी पन्हाळा तालुका.
आणि आबा आबाचं म्हणजे आता तुम्ही कार्य जर म्हणला असा तर अकरा कोटी आमदार असताना आबांनी कामं केल्यात.
आणि इलेक्शन पुरते इलेक्शन इलेक्शन झाल्यानंतर
वाडी वस्तीवर आमचा डोंगर भाग आहे, डोंगर भागाला वाट नसताना तिथं डांबरी केलेला आहे. म्हणजे अकरा कोटीत जिथं जिथं काही काम नाही त्या ठिकाणी कमी पडलेलं नाही.
म्हणजे विकास निधीमध्ये सुद्धा आबा कुठे कमी नाही आहेत, त्यांनी आमदार असतात.
लाईट
हाच प्रश्न सध्या विरोधकांच्याकडनं उठव- उचवला जातोय की बाबा त्यांनी आमदार असताना मग त्यावेळी काय केलं,
काय केलं म्हणजे ते जनतेला माहित आहे ना शावाडी, त्याला आता शावाडी दाखवली की काय केलं आणि काय नाही. आमदारा इलेक्शनच्या अगोदर उद्घाटन एक दोन महिने चालली तिथं, प्रत्येक गावात प्रत्येक ठिकाणी उद्घाटन, म्हणजे हॉल असून द्यात, रस्ता असून द्यात, मोहरे असून द्यात, बोर असून द्यात, तुमची सामाजिक इमारती असून द्यात.
एवढी विकास कामं केली आहेत. एकंदरीत काय की जनसामान्य शेतकरी लोक त्यांच्या कामानं खुश आहेत असं तुम्हाला म्हणायचं.
आणि आणि जातीवंत जातीवंत शेतकरीच आबा आहेत, कारण शेतीच्या जीवावरच आज ती राजकारण करतात, दोन नंबरच्या धंद्यावर राजकारण करत नाहीत.
आणि इलेक्शन
निष्ठावंत आबा आहेत. आज सकाळी उठले सरोडात असले तर पहिलं उठून रानात जातात, प्रत्येक बांधावून जाते. म्हणजे असं शेट्टी काय मला वाटते रानात गेले असतील काय गेले असतील काय माहीत नाही, पण आमचे आमदार रानात जाऊन प्रत्येक सरीला कुठं मावा पडलाय, कुठल्या सरीला तण आहे, कुठली पाला काढलाय, प्रत्येक सरीला जाऊन सांगतात आणि वाटे करायला आणि बोलवून घेऊन सांगतात असं असं ठिकाणी मावा पडला, औषध मारायला पाहिजे, आमच्या ठिकाणी तण झालं.
नाटक
शेतीची आवड असणारा नेता आहे.
दुसरं आहे शेतीचा.
हा
आणि आबांना आता उमेदवारी मिळाल्या म्हणजे काय हातापाया पडून मिळाल्या नाही, आबांना उमेदवारी त्यांच्या निष्ठा निष्ठावंतामुळे मिळाल्या.
हा सगळ्यात महत्वाचं हे आहे. हा बरोबर बरोबर.
आज भाजप त्यांच्या मागे लागले ते. आबांनी खरोखर चार चार दिवस फोन बंद केला होता, या तुम्हाला इलेक्शनला पैसे देतो, तुम्हाला आमदार आम्ही करतो. आबांनी फक्त लय दमत्यात म्हणून चार दिवस फोन बंद केला. आणि बाळासाहेब म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांनी निष्ठावंत असणाऱ्या माणसाला आमदारांना तिकीट द्यायचं, पण आबांनी नाही म्हणून सांगितलं. मी शेतकरी आहे, माझा उद्योग काही नाही, माझे आर्थिक परिस्थिती एवढी काही नाही, आपलं दुसऱ्याला कोणाला बी द्या किंवा शेट्टीला द्या, आम्ही मदत शंभर टक्के करतो, शेट्टीला निवडून आणायचं काम आम्ही करतो. त्यावेळी शेट्टीचं चाललं तर त्यामुळं पंधरा दिवस मला वाटतं महिना गेला असेल ती शेट्टीला द्यायचं शेट्टीला द्यायचं द्यावून द्यायचं, काय अडचण नाही. स्वतः मला म्हणलेत आपण शेट्टीचा प्रचार करायचा किंवा कोणाला ठाकरे ज्याला मतदान म्हणजे उमेदवार देतील त्यांचा आपण मदत त्यांना करायची जातीनिशी, एवढंच आम्हाला सांगितलं होतं. आणि ठाकरेंनी फोन केला शेवटच्या घटकेला, सत्यजित पाटील तुम्हाला उमेदवारी घ्यावी लागणार. आबा म्हणले अहो साहेब ऐका, अहो साहेब ऐका म्हणीस तो ठाकरे साहेबांनी फोन ठेवला, फोनच ठेवला, ऐकायचं नाही, चारदिवशी यायचं.
केलं.
म्हणजे मागून म्हणजे मागून म्हणजे जनतेकडं कौल आहे. आणि आबा ही एकशे एक नव्हे एक हजार एक टक्का एक दीड दोन लाखांना निवडून येणार, त्यात काही शंका नाही.
याच्यातनं तुमच्या बोलण्याचा असा पण अर्थ निघतोय की मग रा- राजू शेट्टींनी ही चूक केली की महाविकास आघाडीकडे गेले नाहीत असं म्हणायचं आहे.
नाही चूक केली म्हणजे महाविकास आघाडीची इच्छा होती आपला यावा शेतकऱ्याचा आहे, मग आता त्याच्या पुढचंही शेतकरी गावलेत होते, त्यांच्या पाठीशी तयार होते.
हा, नाही, जसं तुम्ही म्हटलं की सरुडकर साहेब त्यांच्यासाठी लढायला तयार होते, परंतु ते गेलेच.
ठाकरेंनी उमेदवारी दिली असती शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेचं कोणी जाऊन दे, त्याचा प्रचार आपण करायचा, त्यांना निवडून आणायचं काम आपण करायचं.
त्यांना निष्ठावंत असल्यामुळे मिळालेलं हे तिकीट आहे. त्याचं
निष्ठावंत असल्यामुळे मिळालं.
आणखीन एक उदाहरण त्यांचं सांगेल, इलेक्शन झाले की इले म्हणजे समाजकारणाचं एक उदाहरण त्यांचं, सम- म्हणजे इलेक्शन झाले की तो विरोधक किंवा काय नाही, विरोधकांची सुद्धा कामं आबा त्यावेळेला इलेक्शन झालं, इलेक्शन पुरतं इलेक्शन, त्यानंतर जे काय असेल ते समाजकारण विरोधकांची सुद्धा आबांनी केले के- कामं केलेले आहेत आणि करतात. त्यात काय राजकीय वगैरे असं कधी ते अं, हे मानत नाहीत, हे महत्वाचं त्यात.
कधी कधीही रोष कुणाचा किंवा राग धरत नाही.
हा रोष नाही.
आता नवीन जरी मतदारसंघाला सहा जरी तालुका दुसरा आला असलं पाच, तर त्या पाच तालुके एक दोन वेळा गेलेत का नाही की तुमच्या जनता कोण आहे, ह्यांचं नाव काय आहे, त्याचं नाव काय आहे, नावानिशीच बोलवणार.
हा,
एक दोन वेळा ओळख झाली पाहिजे, नावानिशीच ओळखणार.
त्यांना तुम्हाला सांगितलंच होतं की नावानिष्ठी कायमच लक्षात ठेवतात, ही एक भावना आहे त्यांची मोठी.
आणि सर्वसामान्य म्हणजे तुमचं ड्रेस, नेहरू, ती टाय, कोट असलं कधी त्यांना कळालं नाही.
तो साधेपणा त्यांचा कायमच दिसतो.
त्यांनी आज दोन वेळा आमदार झाले, कधी केलं नाही. जिल्हा परिषद सदस्य एक नंबर, महाराष्ट्रात एक नंबर मतदान ठिकाणी आले तरी ते.
मुळात मला हेच मुद्दे जाणून घ्यायचे होते की नेत्यांच्या पाठीमागे फिरणारे कार्यकर्ते असतात, त्यांना त्या नेत्याचं काय नेमकं गुणवैशिष्ट्य आवडलेलं आहे, त्यांच्या व्यक्तिमत्वाचे पैलू काय आहेत हे जाणून घ्यायचं होतं. आणि इतकं चांगलं त्यांचं व्यक्तिमत्व आहे तर लोक त्यांच्या पाठीमागे कितपत राहतील आणि निवडणुकीत काय होईल याच्यावरूनच आता कळून येईल की बाबा त्यांचं काम कसं आहे आणि क- एकंदरीत त्यांचं व्यक्तिमत्व कसं आहे. खूप छान माहिती दिलीत, मी तुमचे पुन्हा एकदा आभार मानतो सर्वांचे. धन्यवाद. धन्यवाद.